स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत माहिती रेल्वे भरती याबद्दल. <clears throat> तर पूर्व रेल्वे याच्यामध्ये 3115 रिक्त पदांसाठी भरती जी आहे ती सुरू झालेली आहे. तर त्याच्याविषयीची एक PDF आपल्याकडे आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत महत्त्वाची माहिती म्हणजे या PDFमधून की याची सुरू होण्याची डेट, अर्ज करण्याची डेट किती असणार आहे, अर्जाची शेवटची डेट किती असणार आहे, याच्यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, त्याच्यानंतर याच्यासाठी तुमची वयमर्यादा किती लागणार आहे, याविषयीची या साऱ्या विषयांची माहिती आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर येथे तुम्ही शेड्यूल म्हणजेच वेळापत्रक येथे पाहू शकता की ही जी भरती आहे याच्या संकेतस्थळावर अधिसूचना प्रकाशित झालेली तारीख, तर ती तारीख आहे येथे 9/9/2024. तर या दिवशी ही संकेतस्थळावर अधिसूचना प्रकाशित झालेली आहे. तर याचा ऑनलाईन अर्ज उघडण्याची तारीख किती आहे, म्हणजे ऑनलाईन अर्ज तुम्ही केव्हापासून करू शकता, तर याची सुरुवात झालेली आहे 24/9/2024 रोजी 11 वाजल्यापासून. तर त्याच्यानंतर आहे याची अंतिम तारीख. हा अर्ज ऑनलाईन भरण्याची अंतिम तारीख तुमची असणार आहे 23/10/2024 या तारखेपर्यंतच फक्त तुम्ही याचा ऑनलाईन अर्ज करू शकता. तर त्याच्यानंतर आता आपण माहिती पाहूयात की यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता, त्याच्यानंतर तुमची वयोमर्यादा आणि बाकीचे सारे तुम्हाला, आणि हे तुम्ही चॅट पाहू शकत असाल, हे खाली जे जात आहे ते काय आहेत नेमके. तर याच्यामध्ये अशा काही प्रकारची माहिती आहे, कोणत्या कास्टसाठी किती पदं आहेत आणि कोणते ट्रेड आहेत. उदाहरणार्थ तुम्ही इथे पाहू शकता फिटर, वेल्डर, तर हे सारे ट्रेड आहेत. याच्यासाठी तुम्हाला किती हे आहेत, काय म्हणतात त्याला, त्याला आपण काय म्हणू शकतो, त्याला आपण म्हणू शकतो किती ट्रेड आहेत, त्याच्यानंतर कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत या विषयाची माहिती त्यात दिलेली आहे. आणि जर तुम्हाला या विषयाची माहिती देखील पाहिजे असेल तर तुम्ही याच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही जे आहे ते ही माहिती संपूर्ण पाहू शकता. तर आता आपण पाहूया पात्रतेच्या अटी. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला आहे वय. तर तुमचं या भरतीसाठी वय किती असायला हवं, तर येथे तुम्ही पाहू शकता उमेदवाराची वयाची अट अशा प्रकारे आहे, 15 वर्ष पूर्ण केलेले असावीत आणि वयाची 24 वर्ष पूर्ण केलेली नसावीत. तर येथे पाहू शकता तुम्ही वयाची अट अशा काही प्रकारे आहे की तुमचं वय 15 वर्ष पूर्णही असायला हवं आणि तुम्ही तुमच्या वयाची 24 वर्ष जी आहे ती पूर्ण केलेली नसावीत, तरच तुम्ही याचा अर्ज भरू शकता. तर अधिकार केवळ हेतूंसाठी मोजले जातील, तर जे अधिकार आहेत ते केवळ हेतूंसाठीच मोजले जाणार आहेत. तर उच्च वयोमर्यादा म्हणजे सगळ्यात जास्त वयोमर्यादा SC ST उमेदवारांच्या बाबतीत 5 वर्ष अधिक राहील. त्याच्यानंतर OBC NCL उमेदवारांच्या बाबतीत 3 वर्ष राहील आणि अपंग व्यक्तीच्या बाबतीत 10 वर्ष राहील. अशा काही प्रकारच्या येथे अटी आहेत. तर माजी सैनिकसाठी संरक्षण दलामध्ये प्रदान केलेल्या सेवेच्या मर्यादेमध्ये अधिकृत 10 वर्षे आणि 3 वर्षे इतकी वयोमर्यादा जास्त राहील. तर त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता आता आपण जाणून घेऊया, महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर उमेदवारांनी मान्यप्राप्त मंडळाकडून 10वी परीक्षा उत्तीर्ण केलेली हवी. आणि असंच नाही तर फक्त तुम्हाला याच्यासाठी शैक्षणिक पात्रता इतकीच आहे की तुम्ही तुमची 10वी परीक्षा पास केलेली हवी, पण ती परीक्षा तुम्ही किमान 50% गुणांसह उत्तीर्ण केलेली हवी. तर ती जी परीक्षा तुम्ही पास करताय ती फक्त पासच नव्हे तर तुम्हाला त्याच्यामध्ये किमान 50% गुण इतके उत्तीर्ण तुम्ही त्याच्यापासून झालेले असावेत, तरच तुम्ही याचा अर्ज जो आहे तो भरू शकता. ही होती याच्यासाठीची शैक्षणिक पात्रता. त्याच्यानंतर आहे वैद्यकीय फिटनेस, म्हणजे तुमची हेल्थ कशा प्रकारे हवी आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्या बाबतीत कोणते डॉक्युमेंट याच्याकडे जमा करायचे आहेत तर त्याविषयी येथे माहिती आहे. तर येथे या कायद्यानुसार, तर कायदे हे आहेत, कायदा आहे 1961चा आणि अप्रेंटिसशिप नियम 1992चा. तर त्यानुसार 4नुसार विहित नमुन्यातील वैद्यकीय प्रमाणपत्रे आणावीत. तुम्हाला जे आहे तुमची वैद्यकीय प्रमाणपत्र जे आहेत ते लागणार आहेत. तर त्याच्यानंतर निवड पद्धत कशा प्रकारे असणार आहे त्याविषयीची येथे माहिती दिलेली आहे. तर त्याच्यामधून आता आपण महत्त्वाचा मुद्दा असा पाहूयात की त्याच्यामध्ये आहे तर दोन्ही मॅट्रिक किमान 50% गुणांसह आणि ITI परीक्षेत दोघांना समान महत्त्व देणाऱ्या उमेदवारांची मिळालेली टक्केवारीतील सरासरी गुण घेऊन पात्र उमेदवारांसाठी गुणवत्ता यादी तयार केली जाईल. तर उदाहरणार्थ आता आपण पाहूया की तुम्हाला कोणत्या फील्डमध्ये कोणते किती मार्क हवेत, किती टक्के हवेत. तर उमेदवाराने मॅट्रिक म्हणजेच 10वी या परीक्षेत तुम्हाला 80.58% इतकी पात्रता तुमची असायला हवी, तर तुम्ही पात्र ठरू शकाल. तर त्याच्यानंतर तुम्ही जर ITIमधून हा अर्ज भरत असाल, तुम्ही ITI हा ट्रेड केलेला असेल, त्याच्यामधून जर तुम्ही हा अर्ज भरत असाल तर तुम्हाला 91.68 गुण मिळालेले हवेत, त्यानंतरच तुम्ही निवडीसाठी विचारात घेतले जाल. तर अशा काही प्रकारचं येथे कॅल्क्युलेशन केलेलं आहे. तर त्याच्यावरून एक टीप दिलेली आहे, दोन उमेदवारांना समान गुण असल्यास. तर अशा काही प्रकारची या ओळीत माहिती दिलेली आहे. थोडक्यात सांगतो की अशी आहे की जर दोन्ही उमेदवारांचे गुण सारखे आहेत तर मग काय करायचं, तर त्यांचे वय पाहायचं, त्यांचं वय कसं आहे, जास्त असलेल्या उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. तर त्याच्यामधून ज्याचं वय जास्त असेल त्याला प्राधान्य दिले जाईल. संबंधित समुदायातील अधिसूचना परीक्षण स्लॉटच्या 1.5 पट मर्यादेपर्यंत उमेदवारांना वरील सूत्रानुसार तयार केलेल्या गुणवत्तेनुसार युनिटचा दस्तावेज पडताळणी DV बोलावले जाईल. तर तुम्हाला याच्यानंतर तुमचे जे दस्तावेज आहेत म्हणजे जे डॉक्युमेंट आहेत त्याची पडताळणी करण्याकरिता तुम्हाला बोलवलं जाईल. तर अशा काही प्रकारची शैक्षणिक पात्रता, त्याच्यानंतर अटी, अशा काही प्रकारची माहिती होती. त्याच्यानंतर आता आपण जाणून घेऊया की हा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला फी किती राहील. तर यासाठी अर्ज फी तर तुम्हाला ती फी राहील फक्त आणि फक्त 100 रुपये. तर अशा काही प्रकारची फी तुम्हाला राहणार आहे. आणि त्याच्यानंतर महिला उमेदवारांना कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. तर यामध्ये अशा काही प्रकारची माहिती दिलेली आहे, टीप दिलेली आहे की जी फी आहे ती फक्त जे पुरुष असतील त्यांच्यासाठी 100 रुपये राहील आणि ज्या महिला आहेत त्यांना कशाही प्रकारची फी भरायची गरज नाही. पहा, त्यांच्यासाठी किती जे इथे फ्री योजना दिलेली आहे तुम्ही, त्याच्यामुळे महिलांनी जास्तीत जास्त जितका सहभाग घेता येईल तितका घ्यावा. तर ऑनलाईन अर्ज सादर करताना प्रत्येक अर्जदाराला एक नोंदणी क्रमांक जाहीर केला जाईल. उमेदवारांना त्याची नोंदणी क्रमांक राखून ठेवण्याची, नोंद ठेवण्याची सल्ला दिला जातो. तर जो अर्जदार आहे त्याने जेव्हा तो रजिस्ट्रेशन करेल, नोंदणी करेल, त्यावेळेस मिळालेला त्याचा जो अर्ज क्रमांक आहे तो त्यांनी सांभाळून ठेवायचा आहे, तो खूप कामं येणार आहे. तर अशी होती याबद्दलची जी माहिती आहे, महत्त्वाची माहिती ती होती. तर तुम्ही ऑनलाईन अर्ज या वेबसाईटहून करणं गरजेचं आहे आणि याच्यावरती तुम्ही सर्व माहिती पाहू शकता. तर ही होती या भरतीबाबतची माहिती, महत्त्वाची मुद्दे, वयमर्यादा अशा काही प्रकारची माहिती. तर तुम्ही तर पाहिलंच असेल, या भरतीमध्ये जागाही खूप आहेत, वयोमर्यादाही कमी आहे, शैक्षणिक पात्रता देखील कमी आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्हीही अर्ज भरा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.